नमस्कार, जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राहणार दुर्गाव. मी आज आपल्याला आपल्या माध्यमातून माझ्यावर झालेल्या अन्यायाबाबत सर्व माहिती देणार आहे. प्रथमतः बारामती ॲग्रोचे प्रतिनिधी श्री गुळवे साहेब व कर्जतचे आमचे मित्र दादा थोरात हे माझ्याकडे आपले कर्जत जामखेडचे आमदार साहेब रोहितदादा यांच्यासाठी कर्जत येथे घर बांधावायचे आहे, म्हणून आपल्या पाच एकरापैकी एक एकर जागा आम्हाला देताय का घर बांधण्यासाठी, असं विचारण्यासाठी ते नगरला आले. त्याच्यात मी त्यांना सांगितलं, ठीक आहे, आमदार साहेब आहेत, आपल्या क्षेत्रात त्यांचं घर होणार आहे, घर झाल्यानंतर आपलाही इतर चार एकराचा फायदा होईल म्हणून त्यांना हे सांगितलं. परंतु आमच्या चर्चेतून असं ठरलं की सदरचे पाच एकर त्यांनी सर्व येणे करून द्यायची व त्याला कंपाऊंड करून द्यायचे, आतले अंतर्गत रस्ते कॉन्क्रीटचे करून द्यायचे, तसेच हायमॅ लाईटची व्यवस्था करून द्यायची. हे सर्व ठरवून मी त्यांना सांगितलं, एवढं केल्यानंतर आपण जो रेट देताल तो मला मान्य राहील. मग त्यांनी सांगितलं की आम्ही योग्य रेट देऊ. मग त्याच्यानंतर एक तासाने पुन्हा दादांचा आणि थोरातांचा फोन झाला की ते म्हणले अजून अर्धा एकर क्षेत्र आम्हाला वाढून द्या. तर मी त्यांना काय सांगितलं, ओ जे पाच एकराचा लेआउट करणार आहात त्याच्यातला ओपन स्पेस तुमच्या बाजूला घ्या, म्हणजे तुम्हाला ते पार्किंगसाठी वापरात येईल. परंतु दादा म्हणले की नाही, आम्हाला दीड एकर तरी द्या. ठीक आहे म्हणलं, दीड एकर करू. मग त्याच्यानंतर आमचा तो सौदा झाला. खरेदी एक दोन महिन्यात करायची ठरली. दोन महिन्यानंतर त्यांचा एक दिवशी कॉल आला की तुम्ही खरेदीला या म्हणून. खरेदीला आल्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की मला ते वाचू द्या. तर ते म्हणले ठीक आहे वाचा. तर त्या खरीद खतात त्यांनी दोन एकराचं लिहून आणलं होतं. मी त्यांना सांगितलं की आपलं दीड एकराचा व्यवहार ठरलेला आहे, दोन एकर काय मी क्षेत्र देऊ शकत नाही. पुन्हा त्यांनी मध्यस्थी घालून इतर घालून मला म्हणले की इतर ह्याच्यात तुमचं स फायदा करून देऊ, आम्हाला तुम्ही दोन एकर क्षेत्र द्या. तेवढं होऊन एवढं विश्वासाने मी त्यांच्यावर विश्वास टाकून त्यांच्या घर तिथं होईल म्हणून मी त्यांना दोन एकर क्षेत्र देण्याचं मान्य केलं व त्याकरता त्यांनी खरीद खत न करता साठेखत व कुलमुखत्यारपत्र करून घेतलं. त्यापोटी मला त्यांनी बावन्न लाखाचा चेक दिला. मी त्यांना एवढं विचारलं की हा चेक कधी भरू, ते म्हणले उद्याच भरा. उद्या भरा म्हणल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी माझ्या बँकेत जाऊन चेक भरला. चेक भरल्यानंतर तो दुपारी साडेतीन वाजता बँकेतून फोन आला की तुमचा चेक बाउन्स झालेला आहे, तो परत आलेला आहे.
त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी त्यांचे पी ए आहेत त्यांच्याकडं मी ते व्हॉट्सअपला चेक बाउन्सची स्लिप व चेक पाठवून दिला. त्यांनी सांगितलं की एक आठ दहा दिवसात तुम्हाला पेमेंट देऊ आम्ही, आम्ही सांगू त्यावेळेस तुम्ही चेक भरा. मी आठ दहा दिवसांनी चेक फोन केला तर त्यांनी सांगितलं की एक दोन तीन दिवस थांबा. दोन तीन दिवसांनी पुन्हा फोन केला तर ते म्हणले आम्ही कळवतो तुम्हाला. पण मी त्या दरम्यान विचारलं की माझं येण्याचं कंपाऊंडचं आपलं ठरल्याप्रमाणे त्याचं काहीच तुम्ही अद्यापपर्यंत कारवाई केलेली नाही, तरी माझी विनंती की त्याची कारवाई लवकर करा, म्हणजे हा व्यवहार लवकरात लवकर पूर्ण होईल. परंतु त्यांनी काही न करता नंतर माझे फोन घ्यायचं त्यांनी बंद केलं. फोन बंद केल्यानंतर मी त्यांना तीन महिन्याच्या अगोदर दोन तीन दिवस मी त्यांना परत भेटण्यासाठी प्रयत्न केला, पण माझी भेट होऊन दिली नाही. त्याच्यामुळं मग मी नंतर त्यांना वेळोवेळी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, त्यांनी काय दाद दिली नाही. शेवटी त्यांनी पंचवीस मार्च दोन हजार तेवीसला माझ्या एच यू एफ अकाउंटला, जे आमचं एकत्रित कुटुंबाचं अकाउंट आहे, की ह्या व्यवहाराशी आणि त्याचा काही एक संबंध नाही, परंतु त्या अकाउंटवर ह्यांनी बावन्न लाख रुपये ट्रान्सफर केले. हे मला बँकेतून मॅनेजरचा फोन आल्यानंतर मी लगेच गेलो आणि त्याला त्यांना एक दीड तासाच्या आत ते पैसे परत पाठवून दिले. कारण हा ह्या अकाउंटचा पॅन नंबर वेगळा आहे, माझा वैयक्तिक पॅन नंबर वेगळा आहे, एकत्रित कुटुंबातले चार जणांची नावं आहेत, त्या खात्यात पैसे घेणं माझ्या सोयीचं नव्हतं. म्हणून मी शेवटी एकोणतीस मार्चला बारामती येथे जाऊन त्यांच्या मातुस दादांच्या मातुश्री ताई यांना भेटलो. त्यांना सगळं सविस्तर सांगितलं तर त्यांनी सांगितलं की सदरची जागा आम्हाला राहण्यासाठी सूट होत नाही किंवा ते राशीला मान्य होत नाही, म्हणून आम्हाला ती शक्यतो ते कॅन्सलच करायचं आहे. म्हणलं ठीक आहे, आम्ही तुम्हाला विनंती करतो की की तुम्ही आमची जागा परत देऊन टाका, आमचा आमच्यावर आमचा आम्हाला पाहून घेऊ असं. तर त्याच्यानंतर मग त्यांनी पुन्हा सात तारखेला त्यांनी त्यांच्या वडिलांना भेटलो, त्यांच्यानंतर गुळवे साहेबांना भेटलो. ते म्हणले एक आठ दहा दिवसात तुमचं तुम्हाला करून देऊ, परंतु त्यांनी त्यांनी कोणतीही कारवाई केली नाही. मग सात तारखेला पुन्हा त्यांनी पैसे त्याच अकाउंटला पुन्हा पाठवले. तर आठ तारखेला सुट्टी होती, नऊ तारखेला मी पैसे त्यांना पुन्हा परत पाठवले. माझ्या लक्षात आलं यांचं काहीतरी काळंबेरं चालू आहे, हे बहुतेक जमीन विकायच्या तयारीत आहेत असं शंका आल्यामुळं मग मी तहसीलदार, प्रांतसाहेब, सर्कल, तलाठी आणि रजिस्ट्रार यांना सगळीकडे अर्ज दिले की असा असा व्यवहार, असं असं साठेखत झालेलं आहे, त्याचे मा रक्कम मला मिळालेलं नाही, परंतु ही एखाद्या वेळेस विक्री करण्याच्या विचारात आहे, अशा प्रकारचं कोणताही व्यवहार करण्यात येऊ नये असं मी सगळीकडे कळूनही त्यांनी तेरा चार दोन हजार तेवीसला सदरची जमीन सूर्यवंशी, सुपेकर आणि अजून एक असे तिघांना त्यांनी टिळेकर असे तिघांना मिळून त्यांनी त्रेपन्न लाखाला विकून टाकली असं कागदोपत्री दाखवून त्यांना जमीन दिलेली आहे. यापोटी मग मी दिवाणी ना न्यायालय श्रीगोंदा येथे कोर्टात दाखल करून त्यावर सध्या संपूर्ण ह्याच्यावर स्टे बसलेला आहे. अशा प्रकारे माझ्यावर अन्याय करून मानसिक त्रास व कौटुंबिक त्रास मी सहन करत आहे.
आपली काय मागणी?
आमची मागणी आहे की आम आम्ही जे क्षेत्र एवढ्या विश्वासाने दिलेलं आहे त्यांना, त्यांनी ते परत आम्हाला द्यावं.
तुमचा व्यवहार किती साली झालेला आहे?
वीस दहा दोन हजार एकवीस दोन वीस दहा दोन हजार एकवीसला साठेखत व मुखत्यारपत्र करून घेतलेलं आहे त्यांनी.
साठेखत मुखत्यारपत्र झाल्यावर ते ते जमीन खरेदी खात्याने विकू शकतात का?
तसे विकू शकत नाही, पण त्यांनी अधिकाऱ्यावर दबाव टाकून ॲक्च्युली साठेखतात नमूद केलेलं आहे, पुढे जर आमच्या नावावर करताना किंवा दुसऱ्याच्या नावावर करताना तुमची सही तिथं आवश्यक आहे, परंतु त्यांनी काही न घेता अधिकाऱ्यावर दबाव टाकून डायरेक्ट खरेदी देऊन टाकलेली आहे.
हम्म.
त्याचा
परस्पर म्हणजे आमच्या सह्या आमच्यातर्फे देखील त्यांनी सही आणि कुलमुखत्यारतर्फे त्यांनी सही, अशा प्रकारे फसवणूक केलेली.
आणि दुसरं त्याच्यात तो फेर जो आहे ना, तो फेर मंजूर नसतानाही त्या खरीद खतात मंजूर फेर आहे असं दाखवून अधिकाऱ्यावर दबाव टाकून ती खरेदी दिलेली आहे.
नाही, पण खरेदी खत ज्या वेळेस जाऊ होतं ॲक्च्युली, तर तुम्ही हे पोलीस स्टेशनला चारशे वीसचा गुन्हा का दाखल केला नाही त्यावेळेस?
राजकीय पुढारी आहेत, आमदार साहेब आहेत, या यां हे सगळं पाहून मी त्यांच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल केलेला नाही.
मग तुम्ही सहन केलं हे.
तुमच्या कुठल्या कोणत्या डॉक्युमेंट्सवर त्यांच्याकडच्या तुमच्या सह्या झालेल्या आहेत का?
नाही, फक्त साठेखत आणि कुलमुखत्यारपत्र ह्याच्यावरच सह्या दिलेल्या आहेत.
कोर्टाने आरोपी कोणते सांगितले, सजेस्ट केले? आरोप नेमका कोणाकोणावर, व्यक्तींची नावं?
नाही, बारामती ॲग्रोच्या नावाने या ही आहे ना, त्याच्यावरच त्या म्हणजे पुढील काही कारवाई करू नका असा स्टे दिलेला आहे.
संस्थेच्या नावावर आहे.
हो, संस्था आणि ते तिघंजण ज्यांनी खरेदी केली आहे त्याच्यात त्यांनी कुठलाही हस्तक्षेप करायचा नाही, तिरायताचं हक्क निर्माण करायचे नाहीत, कर्ज काढायचं नाही, डेव्हलपमेंट करायचे नाहीत.
तिघंजण कोण? तिघंजण कोण?
ते सुपेकर, टिळेकर आणि सूर्यवंशी.
त्यांना वा- नाव वाचून सांगा ना, म्हणजे नाव,
दावा दाखल केलाय का आपण?
हो, दावा दाखल केला.
कोणत्या कोर्टात?
तिघांचे नाव पूर्ण सांगा.
तू सांग दावा कुठल्या कोर्टात आहे सांग ना.
तिघांचे नाव सांगा.
श्रीगोंदा कोर्ट का नगर?
श्रीगोंदा श्रीगोंदा.
स्टेशन.
मेहरबान सिनियर डिव्हिजन श्रीगोंदा या कोर्टामध्ये आपण रीतसर दावा केलेला होता आणि त्यामध्ये आपण स्टेसाठी अर्ज दिलेला होता. मेहरबान न्यायालय न्यायालयाने सर्व दस्त पाहिले, सर्व जे आपले रेकॉर्डवर ठेवलेले कागदपत्र, पाहून झालेले चेक, या सर्व गोष्टी पाहून मेहरबान न्यायालयाने त्या जागेवर स्टे दिलेला आहे. आणि सदरची त्या ऑर्डरमध्ये म्हणजे मेहरबान मी जी ऑर्डर आहे ते आपल्या सर्वांना देखील देतो. मेहरबान न्यायालयाने या व्यक्तींनी फ्रॉड कसा कसा केला, त्यांनी पैसे टाकले, चुकीच्या खात्यावर का टाकले, या सर्व गोष्टींवर म्हणजे आपलं फाइंडिंग जे म्हणतात, निरीक्षण नोंदवून ऑर्डर पास केलेली आहे. आणि यामध्ये म्हणजे मेहरबान कोर्टात प्रथमदर्शनी डॉक्युमेंट पाहता देखील हा फ्रॉड झाल्याचं दिसून आहे असं निदर्शन निदर्शन नोंदवलेलं आहे.
तुमचे जे दुसरं खातं आहे त्याच्यावर त्यांनी पैसे ट्रान्सफर केले असं म्हणणं आहे तुमचं, मग त्या खात्याचं डिटेल्स त्यांना कोणी दिले?
त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे प्रांत ऑफिसमधून माझी एक जमीन नॅशनल हायवेला गेली होती, त्याचं मला मोबदला मिळणार होता म्हणून मी ते खातं तिथं दिलेलं होतं, तेथून त्यांनी माहिती काढली.
हा प्रश्न अधिवेशनामध्ये बी मांडला मांडण्यात आला होता ना.
हो, माझा मुलगा माझा मुलगा मुंबई येथे हायकोर्टात काम करतोय, तर त्यांनी सहज असं पडळकर साहेबांचे त्यांचा भाचा आणि हा मित्र आहे, पडळकर साहेबांना सहज ते दाखवलं तर ते म्हणले लगेच चल म्हणले मीडिया पुढं जाऊ आणि लगेच अधिवेशनात प्रश्न विचारतो, तुझ्यावर अन्याय झाला आहे तर चल लगेच म्हणले.
त्याचे काय पुढं काय झालं?
तिथं पुढं काय झालं?
पुढं काहीच कारवाई झाली नाही. हा सुद्धा हा सुद्धा मुद्दा आहे आपला उपोषणाला बसण्याचा, की सभागृहात प्रश्न विचारूनही त्याच्या पुढं काहीच हालचाल झालेली नाही.
सभागृहात
काय होतं, एखादी खरेदी वगैरे आपण करतो, ते खरेदी करताना समजा आपण खरेदी त्यांना देणार आहेत, ठराविक रक्कम आपली ठरली जाते, मग त्या अगेन्स्ट आपण काहीतरी एस आर एस आर पावती वगैरे करून घेतो, तसं काही डॉक्युमेंट आपण केलेत का या बाबतीत?
आता एवढे मोठे माणसं आहेत, एवढे मोठे आमदार साहेब आहेत, ह्यांच्यावर सगळा भरोसा ठेवून त्यांच्यावर मान आपण त्यांच्या हातात मान दिली होती, इतका विश्वास ठेवून सगळा हा व्यवहार केला होता की बुवा त्यांचे ते दोन एकरात ते डेव्हलप होईल, त्यांच्या बंगल्याशेजारी आपली जी तीन एकर जागा राहिली त्याचे भाव डबल होऊन जातील, आपल्याला त्या इनडायरेक्ट त्याच्यातून फायदा मिळेल, म्हणून आपण एवढ्या विश्वासाने त्यांना दिलं होतं.
आंदोलन तुमचं कधी होणार आहे आणि स्वरूप काय आहे त्याचं?
दिनांक एक तारखेला तहसील कार्यालय येथे साडेदहा वाजता मी उपोषणास बसणार आहे. अशा प्रकारे आंदोलन राहील.
उपोषणात तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का?
नाही मिळालं तर पुढं पुढचं पाऊल, प्रयत्न तर करायला पाहिजे ना. लोकप्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधींनी एकतर आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसावर अन्याय करायला नको आहे, पण दुर्दैवाने हे झालंय म्हणून हे तुमच्या पुढे यायची आम्हाला पाळी आली.
राजकीय व्यक्ती असल्यामुळे हस्तक्षेप काय होतो का? दबाव आहे?
साहेब ह्यांना निवेदन त्या प- पद्धतीने दिलेले का गुन्हा दाखल व्हावा म्हणून असा चारशे वीसचा?
हो, सगळीकडे निवेदन. माननीय माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस उप उप पोलीस अधीक्षक साहेब, माननीय पोलीस उपअधीक्षक साहेब, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब या सर्वांना निवेदन दिलेले आहेत.
आता कोर्टात मग तुम्ही जी बाजू मांडलेली, तुम्ही स्टे दिलेले, तर को- कोर्टात तुम्ही ते मांडू शकतात की ह्यांनी आमची फसवणूक केली, त्या संदर्भात तुम्ही पोलीस स्टेशनला वर्ग करून गुन्हा दाखल करा म्हणून.
बरोबर. मेहरबान कोर्टामध्ये दावा चालू आहे, दा जागेवर स्टे देखील आहे, परंतु दा जागेवर हे असे फ्रॉडचे जे काही रिजनिंग फाइंडिंग दिल्यानंतर देखील, जागेवर स्टे असल्यानंतर देखील त्यांच्यातर्फे खोट्या प्रक खोट्या जागेवर खोट्या पीक नोंदी करणे असो किंवा जागेवर रात्रीतून कंपाऊंड करणे, ताबा बळकवण्याचे जे काही प्रकार चालू आहेत आणि त्याला प्रशासन कशी मदत करतं आहे ह्याचे आमच्याकडे कागदी पुरावे आहेत.
हा. हो. हां. हां.
आम्ही वेळोवेळी मंडल अधिकारी, तिथे तलाठी कार्यालय यांना जागेचे जिओ टॅगमधले लोकेशन की साहेब या जागेवर तुम्ही पीक दिसत असेल तर नोंद लावा, सहा महिन्याचे फोटो, सहा महिन्यानंतरचे फोटो हे दे सर्व पुरावे देऊन देखील प्रशासन आमचे एकतर अर्ज घेत नाही. आम्ही ते म्हणतात की दुपारी या, दुपारी आल्यावर ते अर्ज घेत नाही. आम्ही शेवटी पर्याय म्हणून आम्ही कर्जतमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन त्यांना कर्जतमधून कर्जतमध्ये पोस्टर केलं आणि मग त्याची पा पोचपावती आमच्याकडे आहे. म्हणजे अशा प्रकारे प्रशासन देखील त्यांचा दबाव असो किंवा त्यांची मदत असो, कुठल्याही प्रकारे आमच्या तक्रारींना सहकार्य केलं जात नाही. पोलिसांना देखील कंप्लेंट केलं, तक्रारदाराला समजपत्र दिलेलं आहे.
नाही नाही, माझा माझा प्रश्न तुम्हाला काय आहे, ही न्यायप्रविष्ट गोष्ट आहे, परंतु कोर्टाने आता स्टे दिलेला आहे, पण मेहरबान कोर्टाने तुम्ही असं हे केलं की ह्यांच्यावर गुन्हे दाखल होऊन तुम्ही ते वर्ग करण्यात यावे म्हणून इकडे पोलीस स्टेशनला, तसं काय आहे का?
आपल्याला सर्व कागदपत्रे मी देईन. बरोबर. नाही, तशा प्रकारचं नाही. सदरचा दावा दिवाणी प्रकारचा आहे.
हां.
सदरचा वाद हा जागे सदरच्या शेत म्हणजे शेतजमिनीबाबत आहे, त्यामुळे सदरचा दावा हा दिवाणी प्रकारचा असल्यामुळे तशा प्रकारचं करता येणार नाही. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे जसं क्रिमिनल करायचं असेल त्याप्रमाणे पोलिसांनी आमची तक्रार नोंदवून घ्यावी.
हो.
आपण सांगितलं की अं, मगाशी सुरुवातीलाच की बा जागेची परफेक्ट किंमत काही ठरली होती का? कारण त्यांनी तर एवढी मोठी रक्कम तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर केली, मग ती कशी केली बाबा?
दस
हे जागे दस्ताचंच आहे ना, ते बावन्न लाख जे आहेत ना ते दस्तमध्येच नमूद केलेलं आहे. त्याच्यात चेक नंबर त्याच्यात चेक नंबर हो त्याच्यात चेक नंबर आहे, चेकवर तारीख आहे, सगळं नमूद केलेलं आहे दस्तामध्येच.
म्हणजे तेवढेच व्हॅल्युएशन होतं का?
दस्तावची रक्कम आणि आपण जो व्यवहार करतो समोर समोर ती रक्कम वेगळी असते. ह्यात काय बदल होता का? ह्यात रकमेत काय फरक होता?
नाही.
त्यामध्ये त्यामध्ये काही बदल नव्हता. याचं कारण असं आहे की दोन हजार एकवीस वीस एकवीसमध्ये आपण सगळ्यांनाच माहिती आहे कोरोना काळ चालू होता. माझे वडील व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि आमचं कुटुंबाचाही व्यवसाय. तर यानुसार कोरोनामध्ये भरपूर कॉन्ट्रॅक्टर असो किंवा लेबर पळून जाणे किंवा मालाची चोरी होणे, या सर्व गोष्टींमुळे आम्हाला व्यवसायात नुकसान झालं होतं. त्यामुळं आम्हाला त्यावेळी अत्यंत पैशाची गरज होती. आणि ते जेव्हा म्हणाले की आम्ही साठ एकत करू, मग भविष्यात खरेदी खत करू, म्हणलं साहेब आम्हाला आज पैशाची गरज आहे, तुम्ही आज करत असाल तर आम्ही दस्ताव सहाय्य करतो. आमची अत्यंत गरज होती आणि त्या गरजेचा त्यांनी गैरफायदा घेऊन संपूर्ण रकमेचा चेक दिला आणि तो चेक बाउन्स केला.
आता तुमच्या ताब्यात किती जागा आहे?
का काहीच नाही?
आता संपूर्ण संपूर्ण क्षेत्र आपल्या ताब्यात आहे पाच एकर.
एकूण जागा किती आहे तुमच्या?
त्या आमच्या ताब्या वहिवाटीला हरकत करण्याचे प्रकार हे पीक नोंद लावणे, रात्रीतून कंपाऊंड करणे, या अशा घडामोडी केलेल्या आहेत.
सगळी जागा तुमच्या ताब्यात आहे.
हो.